श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीविष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात श्रीविष्णूंची जी पूजा पाठ केलं जातं त्याचं अगणित पुण्य मिळतं. या महिन्यात लक्ष्मी पूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूच्या नाममुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावं. विष्णूचे राम कृष्ण अवतार आहेत. ह्यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूला मिळते. या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम नामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी. यानं विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण करतात. या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावे. नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूचे रूपे आहेत. म्हणजे सोनं हे एकच आहे, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनवले जातात, पण मूळ सोनं प्रत्येकात एकच आहे. म्हणून या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्तजयंती, गीता जयंती हे सण असतात. या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदा नालस्ती करणे, मनात द्वेष तिटकारा करणं टाळावं. त्यामुळं आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करावा. ह्यानं मानसिक शांती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या मंत्रात इतकं सामर्थ्य असतं की मनातली वासना, वाईट विचार निघून जातात. त्यामुळं माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते. त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही. पण हे सर्व करत असताना आपलं मन स्वच्छ ठेवावं. देवाचं नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा, बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा. कारण या महिन्याची पूजा पाठ मनुष्याला सुखशांती समाधान देऊन मनातील वासना घालवते. तीच शक्ती माणसाला जगण्याचं धैर्य व बळ देते, कारण या महिन्याची वैशिष्ट्यच तशी आहेत. या महिन्यात मन स्वच्छ ठेवचाल व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याई मोठी आहे. सगळ्या महिन्यातला सर्वश्रेष्ठ महिना आहे. मार्ग म्हणजे जीवनातला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणं व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळं ती देवता देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष. म्हणून मन तन आत्म्याने त्या देवाची एकनिष्ठेनं पूजा करा.
कोणालाही काया वाचा मनानं दुखवू नका. गरिबांना पैसे, वस्त्र, अन्नाची मदत करा. माणसात देव पाहणे हीच खरी विष्णुपूजा आहे. कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करत असतो. त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका. म्हणून पूजापाठाबरोबर माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल. कारण माणसातच खरा ईश्वर आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.